लोकशाही मार्गाने दिलेलं युद्ध आपण स्वतः मनानं लढतोय. कुणी आपल्याला उभा केलेलं नाही, कुणी आपल्याला टेकू दिलेला नाही, कुणाच्या सांगण्यावर आपण करत नाही. आपण जे करतोय ते फक्त प्रशिक्षणार्थ्यांच्या विनंतीवरून आणि प्रशिक्षणार्थ्यांच्या कल्याणासाठी करतोय. त्यामुळं प्रशिक्षणार्थ्यांनी मुंबई दर्शन करू नये ही कळकळीची विनंती.
साहेब, आपण अत्यंत महत्वाची आणि कळकळीची विनंती केलेली आहे की त्या ठिकाणी आपण भाकरीचा प्रश्न घेण्यात आहेत, परंतु आपण जर पर्यटन करत बसलो तर मग निश्चितच अडचण होईल. साहेबांनी सांगितलेलं आहे, जे विद्यार्थी नवीन जॉईन झालेले आहेत मी त्यांना सांगू इच्छितो की साहेबांनी सांगितलेलं आहे की ठीक 9 वाजता साहेब आझाद मैदानावरती सर्व प्रशिक्षणार्थींचं स्वागत करण्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. उद्या अधिवेशनाचा महत्वाचा दिवस आहे. सोबतच शिवजयंती जी आहे, विश्ववंद्य छत्रपती शिवरायांची तिथीनुसार साजरी संपूर्ण मुंबईमध्ये उद्या होणार आहे. त्यासोबतच साहेब एक अत्यंत महत्वाची घटना, एक दुःखद घटना म्हणता येईल. खऱ्या अर्थानं ज्या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्राचं हृदय द्रावून गेलेलं आहे, अशी घटना बीडमध्ये घडली. सतत 18 वर्ष विना अनुदानी तत्वावरती रुजू असणाऱ्या एका शिक्षक बांधवांनी त्या ठिकाणी आत्महत्या बँकेसमोर गळफास घेतलेला आहे आणि फेसबुकवरती एक अतिशय महत्वाची आपल्या छोट्याशा बाळासाठी, मुलीसाठी त्यांनी फेसबुक पोस्ट लिहिली आणि आपली जीवनगाथा संपवली. हा बेरोजगारीचा भस्मासूर महाराष्ट्रामधील युवकांना आता गिळंकृत करतो आहे. अशा परिस्थितीमध्ये उद्याचा मोर्चा हा निश्चितच महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्रातील बेरोजगारांसाठी दिशादर्शक ठरणार असणार आहे. साहेब, यावर आपलं काय मत आहे?
सर्वप्रथम नागरगोजे सर यांनी जी आपल्या जीवनात शेवटचं पाऊल उचललं, हे अत्यंत दुःखद आणि दुर्दैवी घटना आहे. नागरगोजे सरांनी 18 वर्ष संघर्ष केलेला आहे. नागरगोजे सरांनी माझ्यासारख्या, बालाजी पाटलासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला जरी ही व्यथा सांगितली असती तर बालाजी पाटील चाकूरकर 18 मिनिटामध्ये त्यांचा प्रश्न आणि त्यांचा जो समस्या आहे ते सोडवण्यामध्ये कुठेही कमी पडला नसता. म्हणून कुठेतरी
अडचण अशी की ही व्यवस्था खूप निगरगट्ट आहे. म्हणजे जनावराचे कातड तरी एक वेळेस आहे की ते थोडंसं मुलायम असेल, परंतु ही जी सरकारी कातडी आहे ती खूपच, म्हणजे काय म्हणता येईल याला, 18 वर्ष विनाअनुदानित तत्वावरती त्या ठिकाणी जर काम करत असेल माणूस आणि साधा पगार नसेल, 1 रुपया खिशात जर नसेल तर कुटुंबाचा प्रपंच कसा चालवायचा अशा परिस्थितीमध्ये? आणि तीच वेळ आता पुन्हा आपल्या प्रशिक्षणार्थींवरती सुद्धा येणार आहे 11 महिन्याच्या नंतर घरी गेल्याच्या नंतर.
नक्कीच. मी सर्वप्रथम नागरगोजे सरांच्या प्रती भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या कुटुंबियाला, त्यांच्या मुलाला शासनानं वाऱ्यावर सोडता येणार नाही, याची मी शासनाला विनंती करतो की त्यांच्या कुटुंबाचं पूर्ण दायित्व आता राज्य शासनानं घेतलं पाहिजे. त्यासाठी पण मी मुख्यमंत्र्याशी पत्रव्यवहार करणार आहे आणि नागरगोजे सरांच्या एवढं आंदोलन संपल्यानंतर मी नागरगोजे सरांच्या परिवाराला येऊन भेटणार आहे आणि जे काही त्यांच्यावर अन्याय झालेला आहे, 18 वर्ष ज्या कुण्या हरामखोर संस्था चालकामुळं 18 वर्ष त्याला लाज कशी वाटलेली नाही, त्याला इतका कसा बदमाश प्रवृत्तीचा संस्था चालक आहे, त्यांनी स्वतः तू फाशी घे, तू पण मोकळा होशील आणि मी पण मोकळा होईल अशा प्रकारचं वक्तव्य केल्याचं पण मी वाचलं. तर त्या संस्था चालकाला आणि त्या संस्थेवर जे कोणी संस्थेचे सन्माननीय संचालक मंडळ असेल त्या सर्वांच्या मुसक्या आवळून त्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे आणि त्यांच्यावर 302 सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला पाहिजे. यासाठी आम्ही पण प्रयत्न करू. आणि आता या तुम्ही प्रश्न उपस्थित केला आहे म्हणून मी आपल्या या लाईव्हच्या माध्यमातून मी सांगतो की असा प्रसंग जर कुणाच्या जीवनामध्ये आणखीनही महाराष्ट्रामध्ये घडला असेल, ज्याला कुणाला असं जीवन जगणे कठीण होऊन बसलेलं असेल, अशा शिक्षकाने, अशा कर्मचाऱ्याने आपण हा अशा प्रकारचं टोकाचं पाऊल उचलू नये याकरिता